सांज सकाळी तुमचेच मी गीत गात आहे. हॅलो, मला प्लीज मॉनिटर द्या ना, मला माझा आवाज येत नाही व्यवस्थित. Hello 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 hello, थोडा रिप्लाय द्या. सांज सकाळी तुमचेच मी गीत गात आहे, तुम्ही दिलेल्या पथानेच मी पुढेच जात आहे. तुम्हीच होते माझे खरे मार्गदाता, श्रद्धांजली तुम्हाला ही कविता वाहत आहे, ही कविता वाहत आहे. चंद्रकांत दादांनी जसं सांगितलं, दादांजवळ त्यांचा गेट पास आहे, त्याचप्रमाणे मीही दादाच्या शेवटच्या क्षणांची साक्षीदार आहे. मीही दादाला वारंवार भेटत राहिलेली आहे. इथे जमलेल्या सर्व शीलवान शीलसंपन्न उपासक आणि उपासिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. जास्त वेळ घेत नाही, गाण्याला सुरुवात करते. लावून माया स्पीकर प्लीज मला आवाज द्या.
एकच एकच अंतरा गायचा, ताबडतोब बंद करा.
लावून माया त्या माऊली प्रमाणे, लावून माया त्या माऊली प्रमाणे, नाही मनास पटले सोडून असे जाणे, नाही मनास पटले सोडून असे जाणे, लावून माया लावून माया त्या माऊली प्रमाणे, नाही मनास पटले सोडून असे जाणे, नाही
हॅलो, आपण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आता यापुढे आमच्या सुषमाताई त्यांचं गीत सादर करतील.
म्हणायला मी गाणं गाते आणि तुम्ही मला गाऊ देत
नाही नाही, तसं नाही, नाही तसं नाही आहे, वेळ कमी आहे, नंतर इथं
पण मी मुखडाच गायलाय, तुम्ही एक अंतराही मला गाऊ देना.
नाही नाही, आता याच्यानंतर सभा सुरू होणार. प्लीज झाला, तुम्ही आता दाखवलं, तुम्ही तुमच्या गीताचा श्रद्धांजली वाहिली. या सुषमा देवी, त्यानंतर अशोक निकाळजे गातील. या सुषमा देवी या.